दिनांक 2 ऑक्टोबर रोजी सरस्वती भुवन विद्यालय प्रशालेमध्ये महात्मा गांधी आणि लालबहादूर शास्त्री जयंती साजरी. पैठण तालुक्यातील श्री सरस्वती भुवन प्रशाला बिडकीन येथील महात्मा गांधी आणि लालबहादूर शास्त्री जयंती दिनानिमित्त आयोजित कार्यक्रम घेण्यात आला. त्याप्रसंगी शाळेचे मुख्याध्यापक धर्मेंद्र येवले यांनी विधान केलं आहे. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष मुख्याध्यापक धर्मेंद्र येवले, प्रमुख पाहुणे उपमुख्याध्यापक युवराज पाडळे, पर्यवेक्षिका मनीषा मिश्रा, प्रभारी पर्यवेक्षक राजू शिंदे, प्रमुख वक्त्या सुरेखा जैन, आयोजक कीर्ती सनेर या मान्यवरांच्या हस्ते महात्मा गांधी आणि लालबहादूर शास्त्री यांच्या प्रतिमेचं पूजन तसंच भित्तीपत्रकाचं विमोचन करण्यात आलं. विविध स्पर्धामध्ये यशस्वी झालेल्या प्रणिता कळसकर आणि मयुरी पठाडे या विद्यार्थिनींचा सत्कारही करण्यात आला. धनश्री घाट विसावे, ऋतुराज शिंदे, प्रणिता कळसकर, सिद्धी शिंदे, प्रतीक शिंदे, ओंकार कळसकर या विद्यार्थ्यांनी मराठी, हिंदी आणि इंग्रजी भाषेतून महात्मा गांधी आणि लालबहादूर शास्त्री यांच्या जीवनचरित्रावर मनोगत व्यक्त केली. प्रमुख वक्त्या सुरेखा जैन यांनी महात्मा गांधी, लालबहादूर शास्त्री जीवनचरित्र आणि स्वच्छता यावर भाषण केलं. राष्ट्रपती महात्मा गांधी आणि माजी पंतप्रधान लालबहादूर शास्त्री यांच्या जयंतीनिमित्त NCCच्या विद्यार्थ्यांनी स्वच्छता पंधरवडा अंतर्गत 16 विद्यार्थी यांनी स्वच्छतेचा संदेश देणारे पोस्टर बनवले. यातून स्वच्छतेचा संदेश देण्याचा प्रयत्न करण्यात आला. त्याच प्रसंगी सर्वांनी स्वतःची प्रतिज्ञा घेतली. NCCचे अधिकारी बाबासाहेब सोकटकर यांच्या मार्गदर्शनाखाली स्वच्छता पंधरवडा निमित्त नदी स्वच्छता अभियान आणि परिसर स्वच्छता अभियानही राबवलं. त्याप्रसंगी शाळेचे मुख्याध्यापक धर्मेंद्र येवले, मुख्याध्यापक युवराज पाडळे, पर्यवेक्षिका मनीषा मिश्रा, प्रभारी पर्यवेक्षक राजू शिंदे, ज्येष्ठ शिक्षक ज्ञानेश्वर चाटुफळे यांचे ऑफिसर बाळासाहेब चौकटकर हे या ठिकाणी उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन वैष्णवी जाधव, कल्याणी पडियाल तर आभार प्रदर्शन मयुरी जाधव, साक्षी शिंदे यांनी केलं. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी प्रशालेतील सर्व विद्यार्थी, शिक्षक, शिक्षिका आणि शिक्षकेतर कर्मचारी यांनी प्रयत्न केले. प्रतिनिधी अलीम शेख, बिडकीन, छत्रपती संभाजीनगर, NTV news Marathi.